आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. जामखेड येथील मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीनं आज रोजी सकाळी अकरा वाजता कुस्ती संस्काराबरोबरच पर्यावरण संवर्धनाचा आदर्श घालून देण्यासाठी नियोजित कुस्ती संस्कार संकुलाच्या जागेवर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबन काका काशीद, कोल्हापूर येथून निवृत्त वनाधिकारी घनश्याम भोसले, पैलवान विजय भासुरे, वृक्षप्रेमी आरिफभाई शेख, पत्रकार संजय वारभोग, धनराज पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नारळ, आंबा, फणस, चिंच, पिंपळ, अर्जुन अशा समाजोपयोगी झाडांची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
मल्लविद्या कुस्ती फाउंडेशनच्या या प्रांगणामध्ये आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होत आहे. खरं तर पृथ्वी ज- वाचवायची असेल तर झाडं लावली पाहिजे असं शासन जाहिरात करतं, जग जाहिरात करते, परंतु ते प्रत्यक्षात उतरवलं जात नाही. मल्लविद्या कुस्ती फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी वृक्षारोपण करून पृथ्वीचं अ, संगोपन करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर जामखेड शहरामध्ये एक आता अद्ययावत या ठिकाणी संकुल तयार होते, ज्यामुळं अनेक खेळाडू घडले जातील, अनेक खेळाडूंना या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल आणि संस्काराचं एक केंद्र तयार होते. त्या संस्कार केंद्रामध्ये या वृक्षारोपणाच्या द्वारे पृथ्वीचा समतोल राखण्याची मदत होईल. निश्चितच बबन काकांनी हे जे संस्कार केंद्र या ठिकाणी सुरू केलेले, त्या केंद्राला आपण सर्वजण शुभेच्छा देताना हे केंद्र मोठं हो आणि जामखेड तालुक्यातील अनेक मुलांना या केंद्राच्या माध्यमातून आपला नावलौकिक वाढण्यास मदत होईल आणि जामखेडचंही नावलौकिक या केंद्राच्या माध्यमाने वाढल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित आहे. पुन्हा
आज जो ये मल्ल विद्या संस्कार जो संस्था है, उसमें जो ये पर्यावरण के लिए जो काम किया जा रहा है, काका ने, मैं समझता हूँ बबन काका ने जो काम हाथ में लिया है, एक तो ये है कि बच्चों के भविष्य बनाने का काम किया है, दूसरे पर्यावरण को संभालने का, जिसमें जो इतना ज़रूरी काम है आज कि आज पर्यावरण की वजह से सारे मौसम बदल रहे हैं, उसमें इन्होंने जो एक छोटा सा काम शुरू किया है कि ये पर्यावरण को भी बचाया जाए, इसमें मैं समझता हूँ वो काबिल मुबारकबाद है कि उन्होंने ये सब चीज़ें सोची है। उन्होंने न सिर्फ बच्चों के भविष्य का सोचा है बल्कि पर्यावरण का भी सोचा है और हम लोग इसमें जितनी भी मदद हो सकती है अपनी तरफ से करने के लिए तैयार हैं। और काका के लिए हमारी बहुत बहुत शुभकामनाएं हैं कि उन्होंने जो काम लिया है अल्लाह से मेरी दुआ है कि ये काम बहुत बहुत आगे बढ़े और बच्चों का भविष्य जो है बनता रहे। और जामखेड़ के अंदर इस संकुलन की वजह से मैं समझता हूँ कि बहुत सी तरक्की होगी और इस गांव का भी नाम रोशन होगा और यहाँ के जो बच्चे हैं उनका भी भविष्य जो है बहुत रोशन मुझे नज़र आता है। और इसके लिए मैं काका को, बबन काका को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ और बहुत दुआएं देता हूँ कि अल्लाह ताला इनको इस काम के अंदर हिम्मत दे, ताकत दे और मदद करे ताकि ये
आज आपण या ठिकाणी धरतीचं संवर्धन व्हावं, वृक्षारोपण व्हावं, त्या उद्देशाने आज जे वृक्षारोपण झालं त्याला सन्माननीय पाहुणे मधुकर आबा राळेभात, जिल्हा परिषद सदस्य, आमचे सहकारी मित्र आरिफभाई शेख, तसेच अनेक मान्यवर उपस्थित राहून त्यांनी त्यांच्या हस्ते आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर आमचे कोल्हापूरहून आलेले वन अधिकारी सन्माननीय घनश्याम भोसले साहेब हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहून वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात त्यांनी योग्य ते आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर ही परंपरा ही काळाची गरज आहे. मी आत्ताच ऐकलं आहे आरिफ ऐकून की जे निसर्गाचा नियम आहे की वृक्ष जितके तुमच्याकडे असतील तितका निसर्ग तुमच्यावर प्रसन्न राहील.
पाऊस बरोबर.
हा काही माणसासाठी नाही तर हा निसर्गासाठी हा पावसाचा नियम आहे. तो आपल्या भारतात चार तीन ऋतू आता येतात दर ती चार महिन्यांनी, परंतु ह्या मोसमला झाडं लावण्याची खास गरज आहे. त्या हिशोबाने आम्ही आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न केला. मी पुनश्च या सर्व उपस्थितांना धन्यवाद देतो की आपण आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात आणि आपल्या संस्थेचं आपलं म्हणून तुम्ही जे आम्हाला मार्गदर्शन करता आणि प्रोत्साहन देता, तर येणाऱ्या काळात ही संस्था वृक्षारोपण असेल किंवा युवा पिढीसाठी आहे, खास करून युवा पिढीसाठी ह्या जागेचं आणि ह्या जा, या जामखेडला या संकुलनाचं उभारणीचं काम हे आजच्या Maharashtra तलं असेल, आपल्या तालुक्यातलं असेल, जिल्ह्यातलं असेल, तरुण सशक्त, तंदुरुस्त आणि संस्कारिक व्हावा ह्या दुस दृष्टीने संस्थेचं कामकाज चालू आहे. येणाऱ्या काळात इथं लवकरच एक निवासी संकुलन उभारणीचं काम सुरू होत आहे. त्याकरिता जास्त दिवस देखील लागणार नाहीत आणि या कार्यक्रमाला, या संस्थेला अनेक जणांचे उदंड सहकार्य लाभलेलं आहे, म्हणून आज या ठिकाणी ही संस्था इथपर्यंत पोहोचलेली आहे. आज आमच्या संस्थेकडं ऑडिट झालेलं आहे. ऑडिटच्या नंतर आमच्या संस्थेला ए टी जीचा सर्टिफिकेट मिळालेला आहे आणि येणाऱ्या काळात ही सर्वांची संस्था असेल आणि खास करून आजचा भरकटत जाणारा तरुण कुठंतरी त्याला आळा बसावा आणि ते निर्व्यसनी व्हावा, त्यातून हे कार्य आम्ही अहोरात्र करणार आहेत आणि आपल्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे कार्य चालत राहणार आहे ना, त्याच्या पश्चातही संस्था काम करणार आहे असा मला विश्वास आहे. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.